साधारण त्याचं वजन वगैरे सा नव्वद किलो म्हणजे दीडशे किलोच्या आसपास पूर्ण टोटल सगळं वजन बसणार आहे ते. आणि एम्बॉस करून मग नंतर त्या फिनिशिंगचा त्याला एक हात दिला इथे. आता पॉलिशचं काम चालू आहे.
महाराष्ट्र शासनाने जो लोगो जारी केला त्या लोगोच्या अंतर्गत त्याचबरोबर साडेतीनशे वर्षाच्या ज्या मानवंदनेसाठी छत्रपती सेना सुवर्ण होन ही साकारत आहे. किमान आठ फूट बाय आठ फुटाचा जो परीघ आहे त्यामध्ये आपण ती साकारतोय. त्याचबरोबर शिवरायांचं प्रतीक असलेल्या वस्तूंचं मोठ्या स्वरूपात रूपांतर करून त्याचं विश्वविक्रमात नोंद करत असते. यावर्षी देखील छत्रपती सेनेतर्फे शिवरायांचं प्रतीक हे जे राज्याभिषेकाच्या वेळेस महत्त्वपूर्ण होतं ते करायचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर तुम्ही बघत असाल लाईव्ह पेंटिंग जी शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस जे जे काही क्षण झाले ते क्षण आपल्या रंगातून इथे चित्रकार साकारत आहे.